कुटुंब आनंदी तर आपण आनंदी आहे की नाही? हा, त्यामुळं आता तुझं झालं. आता इकडं सगळ्या पोरांना पहिली सूचना काय? आपला आईबाप आपल्यासाठी खूप घामात भिजलाय, खूप खूप घामात भिजलाय. आईबापानं आपल्या गुडघ्याच्या वाट्या सुद्धा बदललेल्या आहेत. काही बापांनी, माझ्याकडे त्यांची नावं आणि सगळं काही आहे, हा असं टर्न झाला तरी चालेल. काही बापांनी आपल्या किडण्या विकलेत, किडण्या. ए नालायक, किडण्या. आई बापानं किडण्या विकून आपल्या मुलांचे शिक्षण केले. त्या आई बापासाठी एक तास घाम आला काय हरकत नाही. विनाकारण कुणी दंगा करायचा नाही, पहिली ताकीद. कुणीही रुमाल काढायचा नाही, विनाकारण वारं घालत स्वतःला बसायचं नाही. आपला बाप आपल्यासाठी भर उन्हात खूप वेळेला तापलेला आहे. आलं लक्षात? त्या बापाच्या डोक्यावर छत्री धरायला नालायकांना आपण कधी गेलो नाही. हा, त्यामुळे एक तास बाप ऐकत असताना, महामानव ऐकत असताना घामात भिजला तरी चालेल, पण विनाकारण कोणी रुमाल काढ, वारं घाल, काही करत बसायचं नाही. आलं लक्षात? सगळ्या मुलांना पहिली सूचना आहे, मी महाराष्ट्रभर सांगत असतो, मी कुठल्याही शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम करत नाही. आलं लक्षात? लहानपणापासून इयत्ता पहिलीपासून 12वीपर्यंत शिक्षकांना बंधन आहेत, संस्थेला बंधन आहे. आमच्या मुलाला मारायचं नाही, आमच्या मुलाला अजिबात हात लावायचा नाही, आपली फी आपल्याला मिळते, माझ्या लेकराला मारायचं नाही. आमचं एक कार्ट नवसाचं आहे. आई सांगते शिक्षकांना, 4 वर्ष पोटाला पोर नव्हतं, गावदेवीला नवस केलं, कार्ट मला झालं, त्यामुळं आमच्या मुलाला मारायचं नाही. एखाद्या शिक्षकांना थोडा जरी हात लावला, मुलानं रडत घराकडे जाता, मम्मी मम्मी मला लय मारलं, I don't want to go there, काय काय सांगता. मम्मी पण तुझ्यापेक्षा हुशार. दुसऱ्या दिवशी लगेच फेअर अँड लवली लावून पर्स घेऊन तरा तरा त्या मुख्याध्यापकाच्या केबिनमध्ये, कुणी मारलं माझ्या नवसाच्या दिवट्याला. कॉलेजच्या पोरापासून पहिलीच्या पोरापर्यंत सगळ्यांना मी सांगतोय, जर कुणी दंगा केला येणारा अर्धा तास एक तास, जर माझ्या व्याख्यानाला व्यत्यय आला, मध्येच कोण हसलं, विनाकारण शिट्टी वाजवली, विनाकारण जर मला व्यत्यय आला, एका रपाट्यात, रपाटा कळतो का? महाराष्ट्राचा अस्सल शब्द आहे. एका रपाट्यात मी पोरांना सांगतो, चड्डीवाली, पर्याय नाही दुसरा. परवा दिवशी एकाला रपाटा घातलाय मी, एक वली, आणि त्याला बोनस मिळालेला आहे, पिवळी एका वेळेला झालेली आहे. आलं का लक्षात? दार वगैरे उघडे सोडा, मध्ये डिस्टर्ब करायला नाही, वारं येऊ दे इकडून, सगळे बसून घ्या पुढे सगळे. आलं लक्षात? त्यामुळे येणारा एक तास मस्त आनंदामध्ये. आलं आलं हसायला बिंदास हसायचंय.
बिंदास इकडच्या सगळ्या मुलींनी सगळ्यांनी आलं बिंदास हसायचं. चोरून माझे अभ्यास आहे, एक्झाम आहे, कसं हसू फुस असलं नाही हसायचं. ख्या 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 दात काढून हसायचं. किडलेली दात शेजारणीला दिसली तरी चालत्यात, तू जोरात हसायचं. हसता हसता टाळी द्यायची, ती पडली तरी चालते. आलं का लक्षात? तू मात्र आनंदात घराकडे जायचं. हा पोरानो काय सांगतोय, काही विषय टाळ्या द्याव्याशा वाटतात, बिंदास्त टाळ्या द्यायच्या, बिंदास. हा नाही यांनी टाळी वाजवली नाही मी कशी वाजवू, बिंदास टाळ्या वाजवल्यामुळे आयुष्य अगदी निरोगी राहतं. आणि आता या उन्हामुळे प्रचंड घाम निघून जाणार आहे, आपोआप घाम येणार आहे, व्यायाम करायची गरज नाही. घाम प्लस टाळ्या, एकदम सदृढ शरीर. आलं लक्षात? काही विषय भावनिक आहेत, आत्ताच सांगतोय. इथं कोण असं बसलंय का 10 मिनिटं बघू, नाहीतर उठून जायचं. आत्ताच उठून जायचं, 1 तास उठता येत नाही. जर कोण उठलं मग माझ्या मुखातून काही शब्द जातील. हा, आणि शब्द खूप धारदार असतात. शस्त्राचे घाव बरे होतात, शब्दांचे होत नाहीत. त्यामुळे मध्येच कोणी उठायचं नाही विनाकारण. काही विषय भावनिक आहेत, डोळ्यामध्ये पाणी येतं, याच्या डोळ्यात पाणी आलं, त्याच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्या पाणी आलं नाही म्हणून त्याच्याकडे बघून हसायचं. तू रडतय, हे रडतय, हे ती रडायला लागली, तो रडायला लागला. माझ्यासारखा वाईट कोण नाही. आत्ताच उठायचं, तुम्ही जाऊ शकता, बंधनकारक इथं काही नाही. पण एकदा सुरू झालं मधून उगाच उठायचं नाही. पहिली माझी सूचना आहे. कितीही घाम येऊ दे, आज मला बघायचं आहे. आज दोन महामानव आहेत, आयुष्य त्यांनी तुमच्या आमच्यासाठी भर उन्हामध्ये काढलेलं आहे, आपल्या लेकरांची बलिदानं त्यांनी दिलेली आहेत आणि तसाच आपला बाप आपल्यासाठी उन्हात तापलेला आहे. त्यामुळे 1 तास मला बघायचा आहे, कितीही गरम होऊ दे, काही होऊ दे, कोणी हलायचं नाही. 1 तास वाया गेला समजायचा आयुष्यातला. आपल्या बापानं आपलं आयुष्य खर्च केलंय आपल्यासाठी. आलं लक्षात? कॅमेरामन, रीलवाले, तुम्हाला कुठेही फिरायची परवानगी आहे, पण माझ्या तांगड्यात कुठं शिरायचं नाही. काल एकानं मोबाईलची स्टिक इकडून अशी खाली घातली पायातनं, मला म्हणतो क्लोजअप लावायचा आहे तुमचा क्लोजअप. असलं काय करायचं नाही. येणारा 1 तास अगदी हा एकदम आनंदात. चलो, सब मंगल आहे. पाठीमाग कोणी हलायचं नाही, दंगा करायचा नाही, ह्याला खुणाव त्याला खुणाव, मग बघा कोणी खुणवायचं नाही. नीट बसून घ्या पाहिजे तर पुढे या. अजिबात एकमेकाला खुणवायचं नाही. तू माझ्याकडे लक्ष पाहिजे तुझं. चला, सब मंगल आहे, सब आनंद आहे. यातला कोण असा आहे का लगेच जाणार आहे? 1 तास बसावं लागेल. ठीक आहे, चलो. आता माणूस आहे, जेवण करून आलेला आहे, आळस नक्की येणार. आला तर थोडक्यात द्यायचा, ओके, असलं करत बसायचं नाही तर माझ्या समोर. आलं का लक्षात? हा, दात काढून हा करायचं नाही. हा, कोणाला काही जर अडचण आली, चक्कर येते, काय होतं, हात वर करायचा. संबंधित माझा शिक्षक बांधव तुमच्यापर्यंत येईल, आपली योग्य ती व्यवस्था केली जाईल. आलं लक्षात? सब मंगल आहे, सब आनंद आहे. चलो. हा, तुम्ही जरा असं पसरून पसरून राहा रे, इकडं तिकडं. हा, मध्येच माझ्या बोकांडी बसायचं नाही. हा, चला सगळ्यांनी. हा, ओके, चलो. <clears throat> बहुजनांच्या अंधाऱ्या मृतप्राय जीवनात निर्भीड जगण्याचा सोनेरी किरण पसरविणारी, विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारी, सरंजामशाही कुल वंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारी, कल्याणच्या मुल्ला सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, 17व्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतीकारी प्रतीक, मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे मासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले, बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. मऊ में ना होणे आम्ही विष्णुदास, मऊ में ना होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाताळाचे माके हाणू काठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांची अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे, पण माझ्या लेकरांनो, माझ्या लेकीनं आणि माझ्या युवानं लक्षात घ्या, आपल्या नजरेतून आजचं हे vyakhyan आहे, पण माझ्या नजरेतून हे कोणतं vyakhyan नाही. कारण शेकडो वर्षापासून व्याख्यानं होत आली, विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या प्रबोधनाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत आले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही, आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली माझ्या लेकरांनो, हे प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण माणूस आणि माणुसकी कुठे तर हरवत चालली. आजही या मातीमध्ये 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. एखादा हरामखोर कुत्रा हातामध्ये कोयता घेतो, माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. आजही हे 17-18 वर्षाचं पोरग व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकतं, हातामध्ये दारूचा ग्लास घेतं, हे तोंडामध्ये तंबाखू घेतं, आपल्या हत्तीसारख्या बापाला लाचार करतं. का पोरानो? कारण हे आम्ही विसरलो आमचे महामानव, आम्ही विसरलो आमची आई, आमचा बाप, आम्ही विसरलो ही माती. अरे माझ्या लेकरानो, ही माती कोणाची? ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या महावीरांची, ही माती माझ्या जगज्योती बसवेश्वरांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजांची. हे पोरानो, कोण छत्रपती शिवाजी राजे? अगोदर तुमच्या काळजावरती पेरून घ्या. अरे हे कोण छत्रपती शिवाजी राजे? अरे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. हे पोरा, ते ही माझ्या राजाची माती आहे. मग हे या मातीमध्ये आज ही 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो का? कारण पोरानं, आमच्यामधला कुठं तर माणूस हरवत चालला आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. आजचं हे कोणतं vyakhyan नाही, तर व्याख्यानाच्या पुढचं एक पाऊल असतं, ज्याला परिवर्तन म्हणतात, ज्याला बदल म्हणतात. तो बदल आज झाला पाहिजे. आणि हा बदल जर जाणून घ्यायचा असेल पोरानं, तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हा आम्हाला झाली पाहिजे. हे कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. हे ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. हे पोरानो, ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं, हे याला कृतज्ञता म्हणतात. या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊ जिजाऊचं, माझ्या गाडगे बाबांचं. किंबहुना बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवांनी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्यांची नावं माझ्या मुखातून निघाली.
जय जयकार झाला, पण तो बेंबीच्या देठापासून झाला नाही. आणि पोरानं, ज्या ज्या वेळेला या महामानवांचे नाव आमच्या कानावरती येतील, आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. कारण या महामानवांनी फक्त स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताठ मानानं बसलेला आहोत, लक्षात घ्या. मग यांचा जय जयकार कसा झाला पाहिजे? बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे, अंतरंगापासून झाला पाहिजे. आई वडिलाची पुण्याई, भगवंताची पुण्याई, म्हणून आम्हाला एवढं सुंदर शरीर मिळालेलं आहे. या शरीराला दोन हात आहे, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि हा सारा हा विचार मंच, एक हे नाट्यगृह सारं दुमदुमून गेलं पाहिजे, असा जय जयकार झाला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी अगोदर करायच्या आहेत, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या आहेत, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. चेहऱ्यावर तेज कसं पाहिजे? माझ्या आहे दोन्ही महात्म्यांच्या चेहऱ्यावरचं तेज आपल्या चेहऱ्यावर आलं पाहिजे आणि जय जयकार जोरात करायचा आहे. चला चला सगळे, तुम्ही काय साखरपुड्याला आलाय काय? चला लवकर सगळ्यांनी जय जयकार करायचा, सगळे, फक्त कॅमेरामॅन सोडून. तू मनानं काही चेंज करायचं नाही, मनानं इक्विलायझर द्यायचा नाही, नाही तुझ्या मानगुटावर बसेन, द्यायचा नाही इक्विलायझर. ट्रिबल शार्प कर जरा. ए मॉनिटरच्या आडवं येऊ नको बाळा माझ्या, दे. हा, आता हलवायचं नाही, नाहीतर लय मारीन तुला. हा चला, दोन्ही हाताचे कॅमेरे तिकडे फिरवा रे. जय जयकार जोरात दिसला पाहिजे. चला, माझाच फक्त चेहरा घ्यायचा नाही, जोरात प्रत्येकाने जय म्हणायचा. ए दीदी, ए ए तुम्ही दोघे बसा का तिथं कुठे, इथं खाली बसा, इथं जागा भरपूर आहे. येणाऱ्या मुलींना खाली बसवा रे, दंगा नाही पाहिजे. हा चला, जोरात जय जयकार जोरात झाला पाहिजे. हा बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पवन सूत्र हनुमान के जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, भारत माता के. क्या बात है. हात खाली घ्या. पाठीमागा आवाज व्यवस्थित येतोय ना माझा? येतोय का? Very good. आता तुम्ही एकमेकीच्या चेहऱ्याकडे बघा, चेहऱ्यावर कसं तेज आलं तुमच्या बघा. एवढी वर्ष 150 टन फेरेन लवली थापलीचा काय उपयोग झाला का? नुसतंच म्हणताय मी कशी दिसते मी कशी दिसते, हा पण राजाचं नाव नुसतं माझ्या मुखावर आलं तर कसं तेज आलं. आता आज घरी उड्या मारत असं जायचं का कार्ट्यानं? रोज घरी कसं जाता उड्या मारत? हा, पाठीवर दप्तर, त्यात शिक्षकांना सांगितलेला अभ्यासक्रम, आणि त्यात आणि चर्चा यांच्या, ह्याला काय शिकवा येत नाही, त्याला काय शिकवा येत नाही, त्याचं गणित मला काही समजत नाही, ही is a वे काय काय करता ग. आणि त्यात हातात मोबाईल, अजून कसा त्याचा मेसेज आला नाही, मी तर सकाळीच पाठवला होता, त्याचं माझ्यावरचं प्रेम कमी झालं, ते मेलं, आता त्याचा काय मेसेज कार्टे तुला येत नाही. आलं का लक्षात? आज कार्ट्यानं असं घरी जायचं नाही, आज टनाटना उड्या मारत जायचं. मम्मी पुढं आली की मम्मीला म्हणायचं yes mummy I love you मा करायचा, मम्मीच्या गालाचा एक मुका घ्यायचा. पप्पा पुढं आला की पप्पाला म्हणायचं येस पपड्या डार्लिंग I love you, आणि पप्पाच्या गालाचा ट्रिपल मुका घ्यायचा. एवढ्या आनंदात आज घरी जायचं, कारण आजचा विषय आहे न समजलेले आई बाप, आई बाप समजावून घेताला. त्यामुळे तुम्ही अगोदर आनंदी आनंदी आणि आनंदी पाहिजे. तुमच्या मनाचे दरवाजे जर उघडले तर आई बाप तुमच्या काळजामध्ये मला सहज पेरता येईल पोरानो. आणि आज तर मला काही टेन्शन नाही बाप, 20-20 हजार लेकरं माझ्या समोर असतात, 20-20 हजार, 20-20 हजार. झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही. एवढी वाचा सिद्धी छत्रपतींच्या आणि बाबासाहेबांच्या आशीर्वादाने या वसंत हंकारेच्या जिभेवर आली, लक्षात घ्या. 20,000, 25,000, नाशिक लासलगाव रेकॉर्ड ब्रेक, 30 शाळेची जवळजवळ 35,000 एक कॉलेजची लेकरं आपल्या समोर होती. पण पोरानं इयत्ता पहिली ते चौथीची कार्टी जर माझ्या समोर आली तर मात्र माझा हातपाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. अनेकांची व्याख्यानं यांनी पाडली, शिक्षकांच्या तोंडाला तर फेस आणला यांनी. 100% शाळेमध्ये 1-2 शिक्षकांना मूळव्याध झालेला आहे, बीपी झालेला आहे, साखर झालेली आहे, काय काय तर रजा टाकून गेलेत, संस्थेला सुद्धा सापडणं झाले. एवढी ही कार्टी नालायक आहेत. मागच्या महिन्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र रत्नागिरीला माझं व्याख्यान होतं. मस्त असा अंगठ्या बिंगट्या घालून नटून थटून मी खुर्चीत बसलेलो होतो. एक मॅडम डुलत डुलत माझ्या जवळ आल्या, मला म्हणाल्या सर तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. म्हटलं माते भगिने काय तुझ्यावर अन्याय केला ग? तर ती माता मला म्हणते सर सर सगळ्या कॉलेजला आणि शाळेला तुम्ही परवानगी दिली, माझ्या युनिटला तुम्ही परवानगी दिली नाही. म्हटलं माते भगिने कोणतं ग तुझं युनिट? तर ती माता मला म्हणते सर इयत्ता पहिली ते चौथीचं माझं युनिट, लहान गट माझ्याकडेच, मोठा गट माझ्याकडेच, आणि मी त्याची मुख्याध्यापिका. मी म्हणलं एक काम कर, एक बस बोलव, त्या बसमध्ये सगळी कार्टी घाल, तू पण त्यात बस आणि खाली गोव्याला पिकनिकला निघून जा, पण ही कार्टी माझ्या समोर बसवायची नाही. मॅडम लय हुशार होत्या. मॅडम मला म्हणाल्या सर तुमच्या पुढं बसवत नाही, मागं बसवली तर चालतील का? मग मी जरा विचार केला, म्हणलं ठीक.
म्हणलं ठीक आहे, मागं बसाव, पण माझ्यापासून 100 फूट लांब बसवायची कार्टी. दोन शिक्षक हातामध्ये काट्या घेऊन, जर का कार्ट्याने दंगा केला, हातातला मोबाईल आहे, हातातला हा माईक खाली ठेवणार, घरला निघून जाणार. मॅडम हरणासारख्या पळत गेल्या. मला वाटलं 50-50 कार्टी घेऊन येतील, पण चांगली 100-200ची हनुमान गँगच घेऊन आल्या. कार्टी पण एवढी नालायक, कोण छड्डी झाडतंय, कोण माती उधळतंय, कोण कुणाला दगड मारतंय. एक तर कार्ट माझ्या जवळ आलं, मला वॅक करून गेलं. म्हणलं मेलो वसंतराव, vyakhyan सोडा, परिवर्तन सोडा, तुम्ही आपलं घरला निघून जावा सांगलीला. मग पोरांनो आज जायचं घरी, ए तुमच्या या बंधूचं, तुमच्या या बापाचं नाव फक्त सोशल मीडियावर टाकायचं. शेकडो नाही हजारो व्हिडिओ येतात माझ्या लेकरा. असाच खुर्चीवरती मी उभा असतो, एक पाय वरती एक पाय खाली, आणि लेकरांच्या छाताडावर तांडव करत आई बाप राष्ट्रधर्म आणि हे महामानव मी पेरत असतो. पोरानो, एक लाकडाची मोठी खुर्ची होती, खुर्चीवर मी उभा होतो, vyakhyan रंगलेलं होतं, एवढं vyakhyan रंगलेलं होतं, प्रत्येक जण माझ्या व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता. आणि पाठीमागं बसलेलं एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन माझ्या खुर्चीच्या खाली बसलं होतं, कुणालाच माहिती नव्हतं. आणि जसं vyakhyan रंगात आलं, कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतंय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून 2 कॅमेरे सुरू होतं, सगळ्या रत्नागिरी जिल्ह्याला लाईव्ह चाललं होतं. म्हटलं फाटलेला नकाशा घराघरामध्ये वसंतराव पोहोचला, म्हणून मागं हळूच हात लावला, बघतोय तर काय सगळं काय व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं, म्हटलं कार्ट्या कुठं फाटल्या, तर कार्ट खालनं मला म्हणतंय कसं फसवलं, थोबाड फोडीन म्हणलं तुझी. एकदा तर विषय लय भारी होता, मूल समजावून घेताना छत्रपती संभाजीराजे, ए नाट्यगृह तुडुंब भरलेलं होतं. काही माता विचार मंचावर माझ्या जवळ बसल्या, एक माता माझ्या अगदी जवळ बसली होती, तिच्या मांडीवर 4 वर्षाचं गोरगोमट कार्ट बसलं होतं. कार्ट दिसायला एवढं सुंदर होतं, पण लय नालायक आणि आगाव होतं. कार्ट माझ्याकडे बघायचं, गालात फुस करून हसायचं. पाठीमागं आवाज येतोय ना व्यवस्थित, अगदी क्लिअर येतोय का? हा, कार्ट एवढं नालायक होतं, माझ्याकडे बघायचं, गालात फुस करून हसायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, मम्मी ते माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यावर मला लय आनंद झाला, म्हणलं या लेकराला आपल्यामध्ये बॉब दिसतो, त्याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणीतरी याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणतोय. वा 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 वा. जरा लेकराकडे बघितलं, मिशीला हात लावला आणि हळूच म्हणलं, काय रे माझ्या पिल्ल्या सोन्या. तसं म्हणता क्षणी कार्ट खालनं ओरडलं, ए बॉब जरा इकडे ये. तसं त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. आईनं तोंड दाबून धरल्यावर मी मात्र उठलो, म्हणलं का ग माते भगिने, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणताय. म्हणताय तर म्हणू दे की. तर ती माता मला म्हणाली, दाद्या गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे.
1.5 लिटर पाणी पिलं, परत 2 तास या कार्ट्याकडे काही मी बघितलं नाही. माझ्या लेकरानो, ए माझ्या लेकीनो, माझ्या लेकरानो, महाराष्ट्रच नाही तर अखंड राष्ट्रावर मी फिरतोय बघ रात्रीचा दिवस करून. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता आणि ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज म्हणतात, देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे. कोणता अंतरीचा देव? हे माझ्या लेकरानो, याचा शोध घेत असताना तुकडोजी महाराज ग्रामगीतेमध्ये म्हणतात, या कोवळ्या कळ्यान माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी शेकडो महापुरुष. या शेकडो महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. कुठं जन्म घेतलेला आहे? या कोवळ्या कळ्यान माझी. कोणत्या कोवळ्या कळ्या? माझ्या समोर बसलेल्या लेकरानो, तुमच्या मधल्या या कोवळ्या कळ्या, हे राष्ट्राच्या शाळेच्या महाराष्ट्राच्या भिंतीमधून कॉलेजच्या शिकत असलेल्या या कोवळ्या कळ्या, हे मातानो, या महाराष्ट्राच्या या राष्ट्राच्या मातांना मी हात जोडून सांगतोय, तुमच्या पोटाला आलेलं तुमचं लेकरू, तुमच्या मांडीवर खेळत असलेलं, तुमच्या संस्कारामध्ये घडत असलेलं ते लेकरू, या लेकरामध्ये जन्म घेतलेला या महापुरुषांनी. पण आमची नजर चुकली, आमचा दृष्टिकोन चुकला, आमच्यामधला माणूस कुठं तर हरवत चालला. म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे. बाबासाहेबांचा आदेश आहे, महात्माजींचा आदेश आहे, म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरा. vasant hankare आला आहे, vasant hankare आला आणि फक्त आम्हाला हसवून गेला असं होता कामा नये. vasant hankare आला आणि आमचं मनोरंजन करून गेला असं होता कामा नये. आज आलोय तर माणुसकीची ठिणगी तुझ्या अंतरंगामध्ये टाकून जाणार. वणवा झाला पाहिजे पोरा. आज राष्ट्राला तुझी गरज आहे, आज आई बापाला आपल्या या धर्माला तुझी गरज आहे, आणि म्हणून पोरा तुझ्या समोर आलोय. तुझं वय कितीही वर्षाचा असू दे बघ, ए पोरा, इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतोय, तुझं वय 40 आहे, तुझं वय 35 आहे, तुझं वय 15 आहे, तुझं वय 20 आहे, तुझं वय 21 आहे. आज एक काम करायचं माझ्या लेकरा, पळत पळत घरी जायचं बघ, पळत पळत घरी जायचं आणि त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, ए माझ्या पोरा, ए इयत्ता पहिलीपासून 12वी पर्यंत तू शिक्षण घेतलास, तू डॉक्टर झालास, तू इंजिनियर झालास, तू वकील झालास, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, पण ज्या आईबापानं आम्हाला जन्म दिला तो आईबाप मात्र वेदनेमध्ये सडू लागला. आणि म्हणून पोरा तुला सांगतोय, आज पळत पळत घरी जायचं आणि त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची. आणि माझ्या छत्रपतींची शपथ घेऊन सांगतो पोरी तुला, घरात गेल्यानंतर जर असल तुझी आई आणि दिसल तुला तुझा बाप, तर या जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस पोरा, या जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस. आणि तो आई बाप जर घरामध्ये आनंदी असेल तर कुबेरापेक्षा सर्वश्रेष्ठ धन तुझ्या घरामध्ये आहे पोरा. आज पळत पळत जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, आई आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई, आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. एक आज पळत पळत घरी जायचं, त्या माऊलीला हा प्रश्न विचारायचा आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तू तुझ्या आईला विचारशील टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडल बघ ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडेल बघ ती माऊली. कारण पोरानो, 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. ए एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात. हा एसी बंद पाहिजे मला. ए एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात. ए तुम्हा आम्हाला जन्म देताना ए पोरा, ए ती आई तुला कळाली का? नाही कळाली. याच आईच्या तोंडावर आज आम्ही थुंकू लागलो. ए 9 महिने 9 दिवस ती तुम्हाला इथं ठेवते पोरानो, आणि ज्या वेळेला तुमचा जन्म होत असतो त्यावेळेला ती टाचा घासत असते, ती हंबरडा फोडत असते आणि समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. हे नालायकानो, ही आई आम्हाला कळना, हा बाप आम्हाला कळना. नालायकानो, थोडस गरम काय व्हायला लागलं, घामामध्ये भिजायला काय लागला नालायकानो. या आईची वेदना तुम्हाला कळाली का? ए त्याच आईला आज तुम्ही म्हणता तुला काय कळतं ग? त्या माऊलीला सगळं काय कळतं आहे, त्या माऊलीला सगळं काय कळतं म्हणून इथं ताट मानानं तुम्ही बसलेला आहात. ए त्या माऊलीला सगळं काय कळतं म्हणून ताट मानानं तुम्ही इथं बसलेला आहात. 103 ताप तिच्या अंगामध्ये असतो बघ, 103 ताप. ए नालायक हरामखोर, 103 ताप तिच्या अंगामध्ये असतो, तरी सुद्धा सकाळी उठून 6 वाजता ती कॉलेजसाठी तुम्हाला डबा करून देते. कारण आज जर मी माझ्या लेकराला डबा नाही करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल. माझं लेकरू दिवसभर उपाशी राहील, बाहेर कुठं तर खाईल, माझं लेकरू आजारी पडल. प्रचंड प्रचंड आहे, प्रचंड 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 ताप तिच्या अंगामध्ये असतो, तरी सुद्धा सकाळी उठून ती माऊली तुम्हाला शाळेसाठी डबा करून देते. हे पोरानो, ही आई तुम्हाला कळाली का? नाही कळाली. याच आई बापाच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो, याच आई बापाला आज आम्ही याच आई बापाला आज आम्ही लाचार करू लागलो. म्हणून पोरा तुझ्या समोर आलोय बघ. होऊ दे कितीही त्रास झाला तर, भिजू देस कितीही घामामध्ये तो, होऊ दे कितीही तुझ्या मनाला त्रास, तुझ्या शरीराला त्रास, आज तुला बाप कळाला पाहिजे, आज तुला आई कळाली पाहिजे. जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण पोरा छत्रपतींच्या समोर मी तुला सांगून जातो बघ. जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण छत्रपतींच्या समोर मी तुला सांगून जातो. हे पोरा, हे बघ रे, हे ज्या क्षणाला तुझा जन्म झाला, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला पोरा, त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला मुका जर कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतलं असेल आणि तुझ्या दोन्ही गालावरती जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरा, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आज तुझ्या काळजामध्ये पेरायला आलोय बघ, हा बाप आज तुझ्या काळजामध्ये पेरायला आलोय.
खूप त्रास होत असेल तर एखादी लावा. हा हा, खूप त्रास होत असेल तर एखादी लावा.
म्हणून आज तुझ्या समोर उभाय पोरी, एखादा हरामखोर कुत्रा, एखादा हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतो. का ग पोरी, का आई का, कशासाठी? हे पोरी, तू तुझी ओळख विसरलीस बा. तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपलाच वाद आपणाशी. हे पोरी, तू तुझी ओळख विसरलीस म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. इकडं बघ, आज तुला तुझी ओळख करून देतो. 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, पण आज हे तुला मिळालेली ही ओळख कधीच विसरायची नाही पोरी. इकडं बघ, ए घड्याळ लावून फक्त 20 मिनिटं तुझ्या आयुष्यातली घेतो बघ पोरी. हे बघ, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ.